नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुका येथे माजी आमदार संभाजीराव फाटके पाटील साहेब यांच्या बरोबर आज आपण काही विषयावर विचारमंथन करणार आहोत. तर आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
आज आपण तुमच्याबरोबर काही वैचारिक मूल्य आणि तात्विक मूल्यांच्या बाबतीत काही चर्चा करणार आहोत. कारण आमदार संभाजीराव फाटके साहेब म्हटलं की त्यांनी नेवासा तालुक्यात नव्हे तर नेवासा शेवगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व 10 वर्ष केले आणि शिवाय त्यांनी राजकारणामध्ये खूप चांगले प्रेरणादायी विचार दिलेले आहेत, चांगलं कार्य केलेलं आहे आणि विशेषतः त्यांचं शिक्षणसुद्धा एक MSc agri असल्यामुळे ते उत्तम शैक्षणिक गुणवत्ता होती आणि त्यामुळे त्यांनी आज आपण पाहिलं तर एक उत्तम राजकारणी आणि एक तत्वानिष्ठ म्हणून त्यांनी एक कार्य केलं.
शेवगाव MSc.
तर त्यांना मी प्रथमतः फाटके साहेब आपल्याला मी विनंती करतो की आपण राजकारणामध्ये आपले गुरु कोण होते?
ढगे साहेब नमस्कार.
हां
<clears throat> राजकारणात माझे वडील माझे गुरु खरे.
हां
माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि राजकारणात मी साधारण आल्यानंतर मी कृषी सेवा केंद्र सुरू केलं आणि अतिशय उत्तम दरात उत्तम खत लोकांना पुरवठा मी 10 वर्ष केलेला आहे आणि मला महाराष्ट्र पातळीचे 3 बक्षीस मिळालेले की आदर्श कृषी सेवा केंद्र.
हां अरे वा, आदर्श कृषी सेवा केंद्र म्हणजे सेवा करताना शेतकऱ्याची त्यांना आदर्श कृषी सेवा केंद्राचे सुद्धा पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्य उभे केलेले आहे. तर त्याच्याविषयी आपण थोडीशी काही माहिती सांगा.
ढगे साहेब, त्याचं असं झालं की मी MSc agri झाल्यानंतर मी ॲग्रो सर्व्हिस सेंटर सुरू केलं. नंतर आमचे जे 22 ॲग्रो सर्व्हिस सेंटर जे शासकीय पुरस्कृत होते ते नगर जिल्ह्यात पूर्ण त्याचा मी अध्यक्ष असल्या कारणाने आणि मला अनेक खताच्या एजन्सी असल्यानंतर व्यवहार चोख असल्यामुळं मला इतका उत्तम प्रतिसाद मिळाला लोकांनी का तो म्हणजे खूपच खूपच उत्तम, म्हणजे खूपच उत्तम झाला.
हां
आणि त्या दरम्यान साधारण मी 7-8 वर्षे काम केलं आणि पुढं राजकारणात मी पडलो. इंदिरा गांधी काँग्रेसची मी स्थापना केली, जिल्ह्याचा मी सेक्रेटरी होतो आणि त्या दृष्टीने वयाच्या 31व्या वर्षी मला तिकीट मिळालं आणि मी आमदार म्हणून अतिशय अतितटीच्या निवडणुकीत मी निवडून आलो.
फार महत्त्वाची गोष्ट आपण सांगितली की तो जो काळ होता त्या काळामध्ये तुम्ही शेतकऱ्यांची सेवा केल्यामुळे तुम्ही जनसामान्यापर्यंत पोहोचला होता आणि त्याचा फायदा तुम्हाला निवडणूक आणि विशेषतः इंदिरा गांधीचा तुम्ही पक्ष काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळेस स्थापना केली, तालुक्यामध्ये त्यांचं कार्य शेतकऱ्यांपर्यंत, गावापर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवलं. आणि आज आपल्याला एक सांगावंसं वाटतं की त्यांनी जो काँग्रेस पक्ष स्वीकारला तो गेले 45-40 वर्षे एकच पक्ष त्यांनी, म्हणजे पक्षाची एकनिष्ठा हा जो जर तात्विक मुद्दा घेतला तर त्यांच्याकडे ती फार मोलाची बाजू आहे. तर आपण ही पक्षनिष्ठा कशी जपली?
ढगे साहेब, माझे वडील स्वातंत्र्य सैनिक असल्या कारणाने वडिलांनी मला पहिलं शिकवलं की बाबा, राजकारणात जर तुला जायचं असेल तर तू एक नाही पैसा जनतेचा खाता कामा नये.
हां
आणि दुसरी गोष्ट अशी की जेवढं घेता येईल, जेवढं जनतेची सेवा करता येईल तेवढं तू सेवा कर. आणि त्या दृष्टीने मी ॲग्रो सर्व्हिस सेंटर असल्यामुळे माझं लोकांना स्वस्त दरात खतं व्यवस्थित आणि अशा पद्धतीने लोकांना मी केलं. आणि त्यामुळे लोकांना मी शेतीचं मार्गदर्शन करायचो, खतं कसे वापरायचे, कारण लोकांना बरेच लोकांना कल्पना होती की खतं कसे वापरायचे.
हां,
आणि खतं वापरायची कल्पना आल्यामुळे मी लोकांना शेतावर जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने अतिशय अतितटीच्या निवडणुकीमध्ये मी 1980 साली मी आमदार म्हणून निवडून आलो. नंतर परत 85 साली मी परत आमदार म्हणून परत निवडून आलो. पुढे माझं वातावरण अत्यंत चांगलं असताना सुद्धा मला असं वाटलं की बस आता आपण थांबून घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने कधीही मी पराभूत न होता मी थांबून स्वतःला घेतलं.
बरोबर आहे.
आणि
आपण जे सांगितलं की 1980ला आपण निवडून आलात, 1985ला आपल्या कामाच्या जोरावर पुन्हा आपण आमदार झाला. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण आहे की ज्यांना तिकीट मिळत असताना, उमेदवारी मिळत असताना निश्चित निवडून येणार अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी थांबण्याचा, राजकारणात थांबण्याचा निर्णय घेतला. तर हां,
ढगे साहेब, काय झालं की राजकारणात मी का थांबलो की 10 वर्ष मी आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की निष्प्रभ काम करायचं आणि त्या दृष्टीने लोकांपर्यंत जायचं, लोकांना मार्ग सांगायचा. मग म्हणलं आमदार असलो काय नसलो काय, मला त्याचं काही वाटलं नाही. आणि त्यामुळे मी स्वतः थांबून घेतलं की मी थांबलो, मला राजकारण जास्त काही करायचं नाही. आजही मी आजपर्यंत लोकांच्या शेतावर जाणं, त्यांना मार्गदर्शन योग्य प्रकारे करणं आणि राजकारणात सुद्धा मी जे असं केलं की सत्य सत्य मी कधी सोडलेलं नाही. सर्वात जास्त जो छोटा माणूस आमचा गरीब माणूस आहे, त्या गरीबाचं पहिलं काम त्याचं करायचं. राजकारणामध्ये मी जातपात कधीही आयुष्यात पाहिलेली नाही. आणि त्या दृष्टीने सर्व लोकांचा माझ्यावर अतिशय विश्वास असल्यामुळं आणि मी तर भारावून गेलो. तर भारावून असं गेलो की 10 वर्ष आमदार झाल्यानंतर सुद्धा माझी 100% निवडण्याची खात्री असताना सुद्धा मी सांगितलं की मला काय माझं मन मला काय कळलं नाही, म्हणलं सॉरी मी आता थांबतो इथं. आणि ते थांबून
नाही, आपण जे सांगितलं की जात पात धर्म कुठल्याही प्रकारचा, गरीब श्रीमंत अशा कुठल्याही प्रकारचा आपण भेदभाव न करता जी जनतेची मनोभावी सेवा केली, खरं म्हणजे त्याच्यामुळं तुम्ही म्हटलं की मी भारावून गेलो, कारण जनतेच्या प्रेमाने तुम्हाला त्यावेळेस अतिशय भरभरून प्रेम दिलं. तर आपण तालुक्यामध्ये, शेवगाव नेवासा तालुक्यामध्ये कोणत्या विषयाचे कामं जास्त नंतर केले?
नाही नाही ढगे साहेब, प्रश्न असा आहे की मी माणसाची किंमत त्याच्या जातीवर नाही, त्याच्या गुणावर मी किंमत केलेला माणूस आहे.
करेक्ट. हां,
छोटा जरी माणूस असला, मोठा जरी असला, कसा असला, मी आयुष्यात कधी जातपात पाहिली नाही. त्याचं काम करायचं म्हणजे काम करायचं. राजकारणात मी असं केलं की गट तट पक्ष हे फक्त निवडणुकीपुरते. निवडणुकीचे 2 महिने झाल्यानंतर विरोधकांनी यायचं आणि त्यांनी काम करून घ्यायचं. फक्त काम करणं हा निश्चित संतांचा महिमा असतो, जो येईल त्याचं काम, असा माझा विचार होता. मी कोणाचं काम केलं माझ्या आठवण येत नाही. काही लोक मला होऊन सांगतात हे तुम्ही केलं, हे तुम्ही केलं, म्हटलं सॉरी हो, मला काय आठवत नाही, मी केलं. तेव्हा अशा पद्धतीने मी अत्यंत आनंदी आहे. आता माझं 79 वय सुरू झालं. माझे मुलं, 3 मुलं वेल क्वालिफाईड आहेत. एक मुलगा अमेरिकेत आहे, एक नाशिकला आहे, एक पुण्याला आहे. माझे नातू अत्यंत हुशार आहे. काल एक माझा नातू इंग्लंडला गेला, दुसरा नातू पुढच्या महिन्यात माझा ऑस्ट्रेलियाला जाणार आहे. अशा पद्धतीने आपली एक म्हण आहे, जुनी म्हण, की कर भला होगा भला, आणि त्या दृष्टीने मी चांगलं केलं, मला चांगलंच त्याचं फळ मिळालं.
बरोबर.
त्यामुळं मी जनतेचा ऋणी आहे. आणि कमी वयात लोकांनी, माझा वय 31 होता मी आमदार असताना, कमी वयात लोकांना म्हणजे म्हणून कसं दिलं हे आम्हाला आश्चर्य वाटतं. आणि त्या पद्धतीने लोकांनी माझं खूप प्रेम केलं आणि त्या प्रेमाचा उतराई होणं हे माझं कर्तव्य मी समजतो. आणि जो येईल अजूनही सुद्धा जो येईल त्याचं काम करायचं, फक्त माझं काम, माझं सत्य काम सांगायचं, खोटं कधी बोलायचं नाही.
फार महत्त्वाचा गुणधर्म तुम्ही अंगीकारला, सत्य.
अशा पद्धतीने
कारण महात्मा गांधींनी सुद्धा या सत्याला फार महत्त्व दिलेलं होतं आणि आपण तो गुण प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवला, याचा आम्हाला खरोखर म्हणजे केवळ नेवासा तालुका, शेवगाव तालुका नाही तर नगर जिल्ह्यातील सर्व राजकारण्यांना हा एक फार महत्त्वाचा संदेश आहे असं मला वाटतं. आता त्यांनी सांगितलं की अतिशय तळागाळातल्या गोरगरिबाची कामं केली. म्हणजे एक म्हण आहे बघा, आले चंद्र सूर्य जरी हाती तरी न विसरावी पायाखालची माती. आणि ह्या तत्वाप्रमाणे आमदार संभाजीराव फाटके साहेबांनी अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये उभं केलं आणि त्यांनी त्यांच्या मुलाबद्दल सुद्धा सांगितलं. नाही तर आजकाल राजकारणातली मंडळी स्वतःच्या मुलालाच वारसदार ठरवतात, पण त्याची गुणवत्ता असेल तर ठरवायला काही हरकत नाही, पण गुणवत्ता नसताना सुद्धा ठरवतात. तर फाटके साहेब, आता मला एक प्रश्न विचारायचा, आजच्या ज्या परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, याच्या संदर्भात आपण काही विश्लेषण कराल का?
नाही ढगे साहेब, मला मुख्य म्हणजे माझा शेतकऱ्यावर जोर आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला अजिबात भाव नाही.
हां हां
सरकारच्या डोक्यात काय मला माहीत नाही, म्हणजे आता तर राजकारण मी सोडून दिलेलं, मी काही टीका करणार नाही.
हां
परंतु आज शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. आज मी तुमच्या मराठवाड्याची परिस्थिती बघितली, पूर परिस्थिती, तर घरामध्ये गुडघे इतका पाणी आहे. अशा अवस्थेमध्ये इकडे आमच्या नेवासा तालुक्याला, नगर जिल्ह्याला मोठा फटका बसला. अशा पद्धतीने शेतकऱ्यासाठी हे सरकार का करत नाही हे मला आश्चर्य वाटतंय. किंवा त्यांना जाणून मुद्दाम करायचं नाही की ते करत नाही, I don't know, मला माहीत नाही. पण अशा पद्धतीने शेतकऱ्यासाठी पहिले केलं. पण शेतकरी हा आपला आत्मा आहे, देश आपला कृषीप्रधान आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे तर शेतकरी तर जाय नाही.
हां
शेतकरी एकच वाट बघतो की माझ्या भाव, मला भाव कसा मिळेल, माझ्या मालाला भाव कसा मिळेल. त्याच्या मालाला विचारायला भाव मिळत नाही.
बरोबर.
आज सोयाबीनची परिस्थिती काय आहे, कपाशीची परिस्थिती काय आहे, इतर मालाची परिस्थिती काय आहे, आणि ती परिस्थितीतून शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि त्या दृष्टीने सरकारने सुद्धा असे पावलं उचलले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मुख्य आधार दिला पाहिजे हे असं माझं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीने आज मी राजकारणात आमदार नाही आहे.
हां,
मी जर असतो तर 100% माझे मी प्रश्न मांडले असते, परंतु आज काय चाललं मला काय समजत नाही. मी TV बघतो वगैरे, पण TV बसून मला गप्प बसण्यामुळे दुसरं मी काही करू शकत नाही. आणि त्या दृष्टीने तुमच्या राज्याची पॉलिसी, शेतकऱ्याची पॉलिसी बदलली पाहिजे आणि पॉलिसीमधून शेतकऱ्याला दोन पैसे कसे मिळतील. शेतकरी फक्त घामाचे दाम मागतो, तो दुसरं काही मागत नाही. तो म्हणतो मी जे केलं आहे, म्हणजे जे पिकवलं त्याला मला फक्त भाव द्या, एवढी त्याची मागणी आहे.
बरोबर.
पण ती मागणीसुद्धा हे सरकार का पूर्ण करत नाही मला माहीत नाही, पण ती मागणी शेतकऱ्याची पुरी होऊ शकत नाही.
तर कृषी पदवीधर MSc agri आहे आणि शेतीच्या संदर्भात फार मोलाचं आणि मुद्दा मांडलेला आहे आपण की शेतीच्या मालाला भाव, आणि ते तुम्ही आपण बोललात की फक्त त्याच्या घामाचं दाम द्या. तर याच्यातून सुद्धा आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये राजकीय मंडळींनी हा संदेश महत्त्वाचा मानला पाहिजे. त्यांचे मुलंसुद्धा फार चांगल्या सुस्थितीत आहेत आणि विशेषतः त्यांच्या घराण्यामध्ये धार्मिक वारसा आलेला आहे आणि त्याच्यामुळे ते सुखी आहेत, समाधानी आहेत आणि खूप आनंदी आहेत.
ढगे साहेब, आपण धार्मिक बोलले म्हणून मी 2 मिनटं आपला वेळ घेतो की धार्मिक माझ्या वडिलांनीच मला शिकवण दिलेली आहे आणि त्या दृष्टीने अत्यंत फार महत्त्वाचं मी राजकारण केलेलं आहे.
तर हां हां हां
त्या दृष्टीने आता मी धर्म म्हणजे काय, देव नेमकं कुठं आहे, मी ओम शांती म्हणून आमचं एक संस्था आहे, त्या संस्थेचं मी त्याजवळ गेली 5 वर्ष मी ज्ञान घेत आहे आणि त्या दृष्टीने परमेश्वर मनुष्य देवापर्यंत कसा पोहोचेल अशी माझ्या स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने प्रत्येक माणसाने आपल्यामध्ये सुधारणा केली पाहिजे आणि त्या सुधारणेद्वारे जर आपल्याला जग बदलायचं असेल, समाज सुधारायचा असेल तर सर्वांनी सुधारणा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आपल्या थोडासा अडाणीपणा असल्यामुळं, लोकात समज गैरसमज असल्यामुळं लोक आपले पुढे जाऊ शकत नाही. माझी एकच इच्छा आहे की समाज बदलला पाहिजे, समाज सुधारला पाहिजे, ही माझी.
बरोबर आहे. फार महत्त्वाचा मुद्दा मांडला आपण की सामाजिक क्रांती, सामाजिक परिवर्तन हे घडलं पाहिजे. आणि आपण अत्यंत आपला मौलिक वेळ दिला आणि छान आपल्याला विचार मांडले. आपण या ठिकाणी आलात, फार चांगली माहिती दिली आणि याच्यातून समाजाने चांगलं मार्गदर्शन घ्यावं, विशेषतः युवकांनी प्रेरणा घ्यावी. आपल्या मी खूप ऋणी आहे आणि इंडिया 24 मार्फत आपणाला पुढील शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ढगे साहेब, तुम्ही माझ्याकडे आलेत, मला खूप आनंद वाटला. तुमचा मी सत्कार करतो आणि त्या दृष्टीने तुम्ही आलात, मला खूप आनंद वाटला. तुम्ही मला विनंती.